भोकरदन तालुक्यातील धावडा येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. जयंतीनिमित्त गावामध्ये मिरवणूक काढण्यात आली होती. यावेळी मुस्लिम बांधवांच्या वतीने सर्व आंबेडकरी कार्यकर्त्यांचा सत्कार करण्यात आला. हिंदू मुस्लिम बांधव या मिरवणुकीमध्ये सहभागी झाले होते. तेथून सामाजिक समतेचा संदेश देण्यात आला. यावेळी सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, भीम जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, भीमसैनिक व गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवशाही न्यूज प्रतिनिधी मजहर पठाण, भोकरदन.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.